मोहमदे अतिशय सुंदर अस्तित्व या ठिकाणी भारतीय कमी संस्थेच्या वतीने जे शिष्टमंडळ आली आहे करायला आलोय आहे अतिशय आनंददायी आहे की पर्यावरणचा संतुलन केलं जातं ही एक शिकवण आपल्याला या नदीच्या प्रवासामध्ये दिसते स्वच्छ पाणी स्वच्छ नदी ठेवण्याचा पूर्णता प्रयत्न झालेला आहे आणि नदी स्वच्छ राहावी आणि त्यासाठी सुद्धा अनेक काही कंपन्यासुद्धा आपल्या सरकारने बंद केल्या होत्या आता याच्यात सुद्धा नुकसान झालेलं आहे जी डी कमी झालेलं आहे कारने पर्यावरणाचा सुद्धा विचार केलेला आहे आणि ह्या शहराचा पर्याकरता दृष्टी सुद्धा काम सुरू आहे विशेष देखील या परिस्थिती बिल्डिंग या बिल्डिंगला नदीच्या तीरावरती समृद्ध गावाला करते देशाला करते आणि त्याचसोबत जनतेला सुरुवात समृद्ध करत असते असा असत एक नावा आपण बाजूला पाहत हा मोठ्या बिल्डिंगा दिसत आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे ऑफिसेस आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या ऑफिसेसच्या निमित्ताने देशाची नदी ही सौंदर्य असते देशाचा विकास हा तुमच्या आजूबाजूला होत असतो शेती बाहेरते आणि त्याच्या शेतीसोबत त्यांची जनतेचा सुद्धा असतो विकास होतो आणि पाणीसुद्धा आपण पाहिलं तर अतिशय स्वच्छ असं पाले आहे ज्या पाण्याविषयी मी एका व्हिडिओमध्ये बोललोय की ज्या हरेक कंपन्या पर्यावरणाच्या कारणास्तव बंद केलेल्या आहेत आणि पर्यावरण ही काम केलं आहे हे स्वच्छ पाणी आपण पाहत अशा प्रकारचं रूप आपल्याला दिसतंय आहे आपले जीव चित्रांचे संपूर्ण त्याच्यात हे चित्र पाहिजे देत आहे आमचे सहकारी या वेगवेगळ्या ठिकाणी दिसत आहेत गावात गावाच्या उद्देशात विच्चाराच्या जी बलवान व्हावा स्वप्न पडले त्या स्वप्नात हा लाल तारा विचाराचा घेत जनतेच्या प्रश्नावर विकासाचं रूप घेत दिसतंय नदीच्या तीरावरती काय होऊ शकतं हे उदाहरण म्हणून आपण पाहू शकतो अनेक भारतामध्ये नद्या आहेत त्याचंही विकास व्हावा अशीच अपेक्षा हा विरोध करताना माझ्या मनात येते आहे नाशिक सारख्या शहरात मी स्वतः राहतो परंतु अजूनही आमचं नाशिकमध्ये गंगेचा गोदावरीचा पर्यटनाचा विकास मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकला नाही नक्कीच माझ्या सहकाऱ्यांना हे दाखवल्यावरती त्यांना आनंद वाटेल आणि महाराष्ट्राला भारतात सुद्धा पर्यटन हा एक मोठा व्यवसाय आहे तो पहरावा अशीच अपेक्षा आपण करू या सुंदर अशी लायटिंग आपल्याला आहे त्या लायटिंगचं अतिशय आनंददायी हो आम्हाला चित्र निर्माण झालं आणि ह्या चित्रातून एक आठवण आपल्याला पाहायला मिळते वेरी नाइस नाईस खूपच सुंदर अशी लायटिंग आणि सुंदर अशी या नदीच्या तीरावरती चित्र आपल्याला पाहायला मिळतंयकना असा पूल त्या पुलातून आपल्याला दिसतंय की चांगल्या प्रकारचं चित्र आणि हे संपूर्ण नदी तीरावरती पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येतात थंडीचा मोसम जरी असला तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला हे आनंददायी असं चित्र पाहायला मिळतंय अतिशय चांगलं चित्र जे आपल्याला नेहमी स्मरणार राहील अशा प्रकारचे चित्र आहे हे आमचे शिष्टमंडळातील कॉम्रेड संजय कुमार बिहार समोर येऊन कॉम्रेड पांडाजी हमारे नेतृत्व करण्यावाले नेता कॉम्रेड दिनेश कॉम्रेड सुकिंदर कॉम्रेड अमितजी आणि त्याचप्रमाणे चायनामधील असलेल्या सर्व सहकारी मित्र आणि तो फोटोपासून दूर राहतो असा आमचा मित्र कॉम्रेड मुकुंद जो सबसे दूर रहता है आज वो हमारे साथ में है कर्नाटकहून आलेला सहकारी आणि सर्व शिष्टमंडळ सहकारी या आनंद घेताना या सर्व त्याच्यातला कॉम्रेड प्रिन्स केरला चार्जवेरी केरला केरला आणि हे सर्व सहकारी यांच्यासोबत मला ही ट्रीप करायला संधी मिळाली याबद्दल खूप आनंद होतोय आणि चीनच्या दौऱ्यावरचा हा आनंददायक क्षण मला अनुभवता येतोय थँक्स है। कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया हॅम्स कम्युनिस्ट पार्टी ऑफ चायना यास